नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मुलींना वडिलांच्या संपत्तीत हक्क, नवीन कायदा आणि पैतृक संपत्तीत अधिकार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, भारतामध्ये मुलींसाठी विविध कायदे बनवले गेले आहेत, ज्यामुळे त्यांना त्यांच्या वडिलांच्या संपत्तीत समान हक्क मिळतात. विशेषतः हिंदू उत्तराधिकार अधिनियम एकोणीसशे छप्पन मध्ये दोन हजार पाच मध्ये केलेल्या सुधारणानंतर मुलींना त्यांच्या वडिलांच्या संपत्तीत मुलांइतकेच हक्क मिळाले आहेत. तर हा बदल केवळ कायद्याच्या दृष्टीनेच महत्त्वाचा नाही, तर तो समाजात मुलींची स्थिती सुधारण्यासाठी देखील महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आजही अनेक महिलांना या कायद्याबद्दल माहिती नाही आणि त्यामुळे त्यांना त्यांच्या हक्कासाठी लढा द्यावा लागतो. तर मंडळी, या व्हिडिओमधून आपण मुलींच्या वडिलांच्या संपत्तीत मिळणाऱ्या अधिकारांबद्दल चर्चा करणार आहोत. तर आपण पाहूया की कोणत्या परिस्थितीत मुलीला संपत्तीचा हक्क मिळतो तर कधी नाही. तर हिंदू उत्तराधिकार अधिनियम एकोणीसशे छप्पन ने भारतात संपत्तीच्या वाटपासाठी एक कायदेशीर संरचना तयार केली आहे. तर या कायद्यानुसार बघा, मुलींना समान हक्क. दोन हजार पाच मध्ये कायद्यात केलेल्या बदलानुसार मुलींना त्यांच्या वडिलांच्या पैतृक संपत्तीत मुलांसारखेच हक्क मिळाले आहेत. तर पैतृक संपत्ती म्हणजे याचा अर्थ आहे की जे संपत्ती वडिलांना त्यांच्या पूर्वजांकडून मिळाली आहे. तर हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की विवाहानंतरही मुलींना वडिलांच्या संपत्तीत हक्क कायम राहतो. पूर्वी असे मानले जात होते की विवाहानंतर मुलगी तिच्या सासरी असलेल्या संपत्तीत सामील होईल, पण आता कायद्याने स्पष्टपणे सांगितले आहे की विवाहामुळे मुलीच्या हक्कावर काहीही परिणाम होत नाही. तर काही परिस्थितींमध्ये मुलींना वडिलांच्या संपत्तीत हक्क मिळत नाहीत, तर त्याचे कारणे जाणून घ्या. तर वडील जीवित असताना मुलीला त्याच्या संपत्तीत हक्क मिळत नाही. जर वडिलांनी आपली मेहनत आणि परिश्रमातून संपत्ती जसे की घर, जमीन इत्यादी तयार केली असेल आणि ती दुसऱ्याला दिली असेल तर मुलीला त्या संपत्तीसाठी दावा करण्याचा हक्क नाही. जर वडिलांची संपत्ती न्यायालयीन वादात अडकली असेल किंवा त्यांच्यावर अपराधिक आरोप असतील तर मुलीला त्या संपत्तीसाठी हक्क मिळू शकत नाही. तर मित्रांनो, भारतामध्ये मुलींना वडिलांच्या संपत्तीत समान हक्क देणारा कायदा हे एक महत्त्वाचा पाऊल आहे. यामुळे महिलांना आर्थिक स्वातंत्र्य मिळतं आणि त्यांची सामाजिक स्थिती सुधारते. पण काही महिलांना या कायद्याबद्दल माहिती नसल्यामुळे त्यांना आपले हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. त्यामुळे महिलांनी आपल्या कानुनी अधिकारांची जाणीव ठेवणे आणि योग्य वेळी न्यायालयाच्या मदतीचा वापर करणे महत्त्वाचे आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.